आणि बोर्डवर दिसल्यामुळं हजर झालो. पुकारा होऊन गेला होता. आम्ही दीड तास त्या ठिकाणी हजर राहिलो होतो, पण कुठली हालचाल दिसली नाही. तहसील हे नायब तहसीलदार हजर होते, तहसीलदार गैरहजर होते. तर दीड तास थांबल्यानंतर त्यांनी कुठेही विचारलं गेलं नाही किंवा पुढच्या तारखा दिलेल्या नाहीत. पुढच्या तारखा न दिल्यामुळं आम्ही कंटाळून शेवटी ते दोघे नायब तहसीलदार, त्यांची नावं पण मला पूर्ण माहीत नाही, कोण जिबे वगैरे आणि जोगदंड असं काहीतरी सांगितलं जाते. तर विचारणा करण्यासाठी गेलो असता आतमध्ये, तर आता तर उत्तरं देण्यात आली, तुमच्या तारखा मगाशीच देऊन गेल्यात. फक्त मी एवढंच म्हटलो की मग सांगायला काय आलं, आम्ही काय वेडे आहेत का इथं एवढ्या वेळ थांबलो सगळे पक्षकार अख्खा अख्खा राऊंड त्यांच्या सी सी टी व्हीमध्ये सगळं फुटेज आहे. किंवा मी काय गैरकृत्य केलं किंवा नाही हे पण त्यांच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आहे. तर त्यांनी लागलीच एक हे शूटिंग करायला सुरुवात केली. हे चार्ज एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटचा त्यांच्याकडे असताना हे त्यांचं गैरकृत्य, हे एक पहिलं गैरकृत्य. त्यानंतर दुसरं गैरकृत्य की त्यांनी असं ओढून घेतलं की आम्हाला शिवगाळ केली. मी जेव्हा शूटिंग करायला लागलो तर त्याच्यात मग ते म्हणायला लागले की तुम्ही शिवगाळ केली. मी कुठल्याही प्रकारची शिवगाळ केलेली नव्हती. मी फक्त पक्षकारांना बोलावून घेतलं आणि त्यांना एवढंच म्हटलो की हे तुम्हाला सांगतात एक, आता मला सांगतात एक, तुम्हाला वेडा बनवायचं काम चाललं यांचं. भ्रष्टाचार करतात. एक दिवसात एक रात्रीत पंचवीस एकरच्या सातबाऱ्यातले निर अर्ध क्षेत्र यांनी माझी लोकप्रतिनिधीच्या नावाच्या बगलबच्च्याच्या नावावर करून घेतलं रे. यापूर्वी त्याच जमिनीचा तीन वेळा असाच प्रकार झालेला आहे. मग याच्यात फक्त माहितगार वकील मीच आहे. हे प्रकार वीस वर्षापूर्वी चालू आहे आणि मी स्वतः चालवतो. अशा पद्धतीने फक्त एजंट पाहिजेत, वकील कुणी नको आणि वकिलांची उपस्थिती नको आहे, म्हणजे भ्रष्टाचार सुखदपणे त्यांना करता येईल. तर त्यामुळे ते दुखावले गेले. असं मी शूटिंग सगळं करून सगळा प्रकार त्यात शूटिंग केलेलं आहे मी स्वतः सुद्धा. मी त्यांना कुठलाही गैरप्रकार केला नाही, गैरशब्द वापरलेला नाही. त्यांना सांगितलं की मी कुठलाही चूक केलेली नाही. तरीही त्यांनी फक्त वकिला शब्द हे करून नंतर याला पोलिसांना बोलवणं गेलं. तिथल्या सेलच्या पोलीस हजर गेले आणि यांना बाहेर घ्या. हे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटचं काम नव्हे, ते त्याच्या खुर्चीचा अवमान आहे. मी पण ऑफिसर ऑफ कोर्ट आहे आणि तो त्यांनी स्वतःच्या खुर्चीचा अवमान केलेला आहे. हे त्यांचं गैरकृत्य आहे. मी त्यांना समज दिली असता ते उलट मलाच आज उत्तर देऊन हे करून धमकी देत होते, यांना अटक करा. तर मी ते बसून राहिलो, मग करा अटक. तर ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला चालू म्हटले, मला धमकी दिली अटक करण्याची. मग मी त्यांच्या पाठोपाठ पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी गेलो. त्यां त्यांना एक सांगितलं, यांना जर कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांची पहिली घ्या, माझी दुसरी घ्या. पण त्याच्यानंतर विषय तिथंच मिटला. त्यांना कदाचित वरिष्ठांनी बोलावलं गेलं आणि समज दिली असावी, ते निघून गेले. मी पण नंतर निघून गेलो. त्यानंतर मीडियामध्ये वकिलांच्या वतीने माफीनामा, दिलगिरी वगैरे असं वृत्त आल्यानंतर हे बाब चुकीची आहे. संपूर्ण माझी नाही, संपूर्ण वकील वर्गाचा अवमान आहे. जर वकील वर्ग आणि त्यात सिनियर वकील वर्ग एखाद्या खोडाच्या खोड काटायचं म्हणजे बाकी ज्युनियर वकील आपोआपच ना नामोहरम पडतील, म्हणजे यांना पैसे खायला भ्रष्टाचार करायला जागा मोकळी होईल, असं एकंदर वातावरण इथं चालू आहे सध्या. तर त्यांना वकील नको आहेत, ह्या दृष्टीनं त्यांचं वर्तन सर्व चालू आहे.
साधारणतः एक ते दीड महिन्यापूर्वी एका प्रकरणामध्ये तहसीलदार साहेबांनी साधं वकीलपत्र दाखल करून घ्यायला नकार दिला आणि त्या ठिकाणी आपल्याला योग्य वाटेल तो आदेश करा, परंतु वकीलपत्र दाखल करून घेण्याचा करून घे करून न घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. तुम्हाला वकीलपत्र दाखल करून घ्यायचं नसेल तर तसा आदेश करा. या विषयावरून यापूर्वी तहसीलदारांनी दोन ते तीन तास हुज्जत घातली. त्या ठिकाणी त्या दिवशी देखील यांची मोडस ऑपरेंडी झालेली आहे. सर्वसामान्य वकील म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचा आवाज, आणि तो जर दाबायचा असेल तर पोलीस आणायचं, वकिलांना दहशतीत घ्यायचं की तुमच्यावर गुन्हा दाखल करतो, तुमच्यावर गुन्हा दाखल करतो, आणि अशा पद्धतीनं त्यांना मन मानेल त्या पद्धतीनं कारभार करायचा, अशी सगळी परिस्थिती सुरू झालेली आहे. आता काळे सरांना सगळेजण ओळखतात, अत्यंत नैतिक आणि शिस्तबद्ध प्रॅक्टिस करणारे ते वकील आहेत आणि अशा वकील साहेबांच्या बाबतीत घडलेला प्रकार काल मी देखील होतो. जर तहसीलदार रजेवर असतील आणि तारखा होणार नसतील तर आपण पक्षकार यायच्या अगोदर ग्रुपवर, वकिलांच्या ग्रुपवर अगोदरच टाकलं पाहिजे. या ठिकाणी गर्दी निर्माण करायची, दऱ्याखोऱ्यातून भीमाशंकरच्या पट्ट्यातून प गोरगरीब पक्षकार या ठिकाणी येतात आणि इथं आल्यानंतर कळतं की तुमच्या केसमध्ये तारखा पडल्यात. ही आरेरावी, हा मस्तवालपणा हा लोकशाहीला घातक आहे. त्यामुळे माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की या गोष्टीला योग्य तो तुम्ही वाव द्यावा आणि या ठिकाणी या मुजोर अधिकाऱ्यांना शिस्तबद्ध पद्धतीने संविधानाच्या चौकटीत राहून काम कसं करायचं हे या ठिकाणी शिकवायची गरज आहे. स्वातंत्र्य लढ्यात वकिलांचं योगदान होतं आणि आता हा आम्ही दुसरा स्वातंत्र्य लढा समजतो की या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जो मुजोरपणा वाढलाय तो या ठिकाणी खाली उतरवला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे की तुम्ही जनतेचे नोकर आहात, तुम्हाला कायद्यात राहूनच काम करावं लागेल. धन्यवाद.
तहसील कार्यालयामध्ये कोर्ट कामकाजाकामी सुनावणी चालू होती. त्यावेळी आमचे ज्येष्ठ विधिज्ञ विलास काळे सर हजर होते, पक्षकारांसह हजर होते. त्यावेळी त्या दिवशी सदर ठिकाणी तहसीलदार हे गैर गैरहजर होते. त्यांचा चार्ज कोणाला दिला कोणाला काही कल्पना नव्हती. पक्षकारांना परस्पर तारखा त्यांनी अगोदर दिल्या होत्या. त्याबाबत आमच्या साहेबांनी विचारणा केली असता त्यांना नायब तहसीलदार मदन जोगदंड साहेब यांनी अपमानास्पद वागणूक देऊन कोर्टचे पोलीस गार्डचे पोलीस बोलवून त्यांना बाहेर घ्या, ताब्यात घ्या अशी भाषा वापरली. त्यामुळे समस्त वकील वर्गाच्या त्यांच्या संप समस्त वकील वर्गाच्या भावना दुखावलेल्या आहेत. अशा मुजोर अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि जो काही त तहसील कार्यालयात भ्रष्टाचार झाला आहे, भ्रष्ट अधिकारी जे आहेत त्यांच्यासुद्धा तात्काळ निलंबन केलं पाहिजे.